सुटला 24 सुटला आणि 24 मध्ये लढत चालू आले. अतिशय सुंदर मागाची राजा आणि गुरुजी सुंदर गाडी. अय टू व्हीलर आले मागण्या बैल गाडी आले, गाडी पळवा.
ए पांदीत गाडी गेल्या, प्रेक्षकांनी सावध राहा.
विशाला या ठिकाणी 500 बक्षाने समालोचन करताना 200 बक्षीस दिला, आपला मनपूर्वक धन्यवाद.
वळवा 25 वळा या मैदानातला गाडी क्रमांक 24 चा निकाल. गाडी क्रमांक 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री येळोबा प्रसन्न आई तुझा प्रसन्न गणेश पलवान वाटेगाव या गाडीचा 1 नंबरला उजवेल गाडी मालकाचं त्यावरती बसला बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड.